कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमधील एका बँकेला सदतीस लाखाला फसवले, खोटे सोने बँकेत तारण ठेवून लाखोंची फसवणूक. चिपळूणमध्ये झालेल्या अपघातानंतर स्थानिक प्रशासन खडबडून जागे, पोलीस बळाचा वापर करत बहादूर शेख नाका ते खेरडीपर्यंतचे अतिक्रमण हटवले. माणगाव शहरात आयडिया कंपनीच्या टॉवरला अचानक लागलेल्या आगीने माणगाव बाजारपेठेत एकच खळबळ. आणि मुंबई गोवा महामार्गावरती वॅगनार कारला भीषण अपघात, अपघातात चालक जागीच ठार. आता पाहूया सविस्तर वृत्त. खोटे सोने बँकेत तारण ठेवून बँकेची तब्बल सदतीस लाख पस्तीस हजार ऐंशी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी बँकेच्या सोनारासह दहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेडमधील एका बँकेत हा प्रकार घडला असून या संदर्भात खेडमधील त्या बँकेच्या व्यवस्थापकांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार बुधवारी मध्यरात्री रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड पोलीस ठाण्याच्या बँकेच्या सोनारासह दहा जणांवरती कलम चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे खेडमध्ये खळबळ उडाली आहे. चिपळूणमधील खेरडी बाजारपेठ येथे झालेल्या बस अपघातामध्ये एक युवक दगावल्यानंतर स्थानिक प्रशासनाने अतिक्रमणाच्या विरोधात कडक पावले उचलत बहादूर शेख नाका ते खेरडी बाजारपेठ पर्यंत महामार्गालगत असलेल्या सर्व अतिक्रमण हटवण्यास आज सुरुवात केली आहे. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि स्थानिक ग्रामपंचायत असे मिळून ही कारवाई केली जात असून पोलीस बळाचा वापर करत जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान या ठिकाणी काही व्यवसायांकडून या कारवाईबाबत नाराजी देखील व्यक्त केली जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या पूर्णतेसाठी राज्य सरकारने दिलेली एकतीस डिसेंबरची मुदत संपली असून तरीही महामार्गाचे अर्धवट काम जैसे थे आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षात देखील महामार्गावरून खड्ड्यातूनच प्रवास करावा लागणार आहे, अपघातांना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये महामार्गाचे काम रखडवणाऱ्या राज्यकर्त्यांना योग्य धडा शिकवण्याचे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष खेड नगरपालिका आणि सरचिटणीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना. गेले अनेक वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे. याच्यावरती अनेक लोकांनी आपली म्हण म्हणणे मांडले, आपली मतं व्यक्त केली. अनेक ठिकाणी हा रस्ता व्हावा म्हणून आंदोलन झाली, मोर्चे झाले, काही ठिकाणी उपोषणं झाली. माझ्यासारखा कार्यकर्ता दोन दोन महिने जेल देखील भोगून आला. तरी देखील आज तागायत सुस्त सरकारला हा रस्ता करावासा वाटत नाही.
या रस्त्यावरची निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे असं मी वारंवार म्हणत असताना ते सत्यात उतरलं ज्या वेळेला बहादूर शेख नाक्यावरचा जो ब्रिज कोसळला. आजही एकतीस डिसेंबर ही डेडलाईन होती सेंट्रल गव्हर्नमेंटची, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ही डेडलाईन त्यांनी रस्ता अपूर्ण असल्यामुळे वाढवलेली आहे. मी सातत्याने सांगतो आहे की हे सरकार झोपी गेलेलं आहे आणि यांना कोकण वासियांची कदर नाही आहे आणि म्हणून हा हा मुंबई गोवा महामार्ग हा महामार्ग पुढील दहा वर्ष देखील होऊ शकणार नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी याच्यावरती लक्ष देऊन सरकारला जाग यावं म्हणून जागर यात्रा देखील काढली, तरी देखील झोपी गेलेलं सरकार जागा होत नाही. म्हणून माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून समस्त जनतेला आणि कोकणवासीला सांगणार आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणूक म्हणून माझ्या समस्त जनतेला आणि कोकणवासियाला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण योग्य पक्षाचं बटन दाबा, जेणेकरून येणारं सरकार या कोकणवासियांच्या भीतीने हा रस्ता करेल आणि या कोकणाकडे दुर्लक्ष करण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती ठेचली जाईल. म्हणून तर या आपण सर्वांनी दोन हजार चोवीसला योग्य बटन दाबावं आणि ह्या ज्या कोकण आपल्या मुंबई गोवा महामार्गाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला त्यांना आपण घरी पाठवावं, एवढी एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करतोय. धन्यवाद.
माणगाव शहरात अनंत बिल्डिंगच्या टेरेसवर असणाऱ्या आयडिया कंपनीच्या टॉवरला अकरा ते साडे अकराच्या दरम्यान अचानक आग लागल्याने माणगाव बाजारपेठेत एकच खळबळ माजली. यावेळी माणगावचे दक्ष पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. त्यानंतर माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता व बहुउद्देशीय आपत्कालीन वाहन व टीम दाखल झाली. या आणि साडेबारा वाजेपर्यंत पोलीस प्रशासन यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवण्यात आली. ही आग विझवण्यासाठी प्रथमतः माणगाव वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस शिवराजे बांडे व पोलीस निवास साबळे यांनी सर्वप्रथम जाऊन टॉवरचे चालू असलेले इंजिन बंद केले. ही आग टॉवरवर असलेल्या कनेक्टरने अचानक पेट घेतल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या बिल्डिंगमधील आग जर आटोक्यात आली नसती तर त्याच बिल्डिंगमध्ये असणारे महावितरण कंपनीचे कार्यालय व त्याखाली असलेली माणगाव बँक ऑफ इंडिया शाखे शाखा यांचे कार्यालय आणि व्यावसायिक यांचे देखील मोठे नुकसान झाले असते. मात्र पोलीस प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासन यांच्या प्रसंगावधानामुळे हा मोठा अनंत अनर्थ टळला आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासन व पोलीस प्रशासन यांचे माणगाव तालुक्यातून कौतुक करण्यात येत आहे.
मुंबई गोवा महामार्गावरती हुमरट ओव्हरब्रिजवर मुंबईहून गोव्याच्या विरुद्ध दिशेने जाणाऱ्या वॅगनार कारला अपघात झालाय. या अपघातात चालक जागीच ठार झाला आहे. हा अपघात गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कणकवली उमरट येथील ओव्हरब्रिजवर झालाय. सदरच्या वॅगनार कारमध्ये एक महिला, छोटी मुलगी, दोन पुरुष यांचा समावेश होता. कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित यादव, कॉन्स्टेबल किरण मेथे, कणकवली पोलीस ठाण्याचे वाहतूक पोलीस हवालदार विनोद चव्हाण, होमगार्ड तसेच हायवे ट्रॅफिकचे आशिष जाधव, सावरकर, वावरे, दत्ता कांबळे घटनास्थळी दाखल झाले होते. तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्यांसाठी अभिनव उपक्रम राबवत रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नेरूळमधील आगरी कोळी भवनमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये शंभरपेक्षा अधिक कंपन्या रोजगार देणार आहेत. या रोजगार मेळाव्यात दोन हजार पेक्षा अधिक पोलीस पाल्यांनी नोंदणी केली आहे. यासोबतच रोजगाराची संधी वारंवार उपलब्ध व्हावी यासाठी एम पोलीस जॉब नावाचं ॲप लॉन्च करण्यात आले असून या माध्यमातून देखील पोलीस पाल्यांसाठी रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होणार आहेत.
छान वाटलं आहे. आमच्या जॉब रिलेटेड मीन्स खूप हेल्प होती आहे जॉब भेटण्यासाठी, सो खूप चांगलं वाटतं आहे की खूप सारे चान्सेस आहेत, लाईक आमच्याकडे आम्ही विविध दुसऱ्या दुसऱ्या कंपनीला ट्राय करू शकतो आणि खूप ऑपॉर्च्युनिटीज आहे, सो चांगलं वाटतं.
माझा अनुभव असा आहे की आजकाल म्हणजे जॉबसाठी खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. मग त्याच्यासाठी हा उप उप उपक्रम जो राबवलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने राबवलेला आहे. त्याचा आम्ही म्हणजे मग फायदा उचलणार आहोत.
आज या ठिकाणी आपण एक रोजगार मेळावाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा अधिक कंपन्या ऑफर लेटर्स किंवा त्यांच्या ओपनिंग्स घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि जवळजवळ दोन एक हजार पोलीस पाल्य यांनी या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे. ह्यासाठी जी प्रक्रिया आता लागते आहे की त्यांचे वेगवेगळ्या केबिन्समध्ये त्यांचे इंटरव्ह्यूज, त्यांची पात्रता ह्या सर्व गोष्टींचं परीक्षण होऊन ज योग्य कर्मचारी मिळाल्यानंतर त्यांना या ठिकाणी ऑफर लेटर्स देणं अभिप्रेत आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत बरेच एम I D Cs आहेत, रबाळेचं आहे, तुर्भ्याचं आहे, तळोजाचे आहेत आणि ह्या ठिकाणी अनेक कंपन्या ऑलरेडी एक्झिस्ट करतात. यांचे खूप ओपनिंग्स असतात ज्या ठिकाणी त्यांना ॲक्च्युली चांगल्या क्वालिटीचे लोकांना एम्प्लॉयमेंट ऑफर करायची असते. त्यासोबतच आमच्या पोलीस पाल्यांना पण एम्प्लॉयमेंटची आवश्यकता असते. या सर्व गो दोन्ही गोष्टींची सांगड घालून आपण ह्या ठिकाणी हा जॉब रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचा प्रयत्न राहिला आहे की हा एक वेलफेअर इनिशिएटिव्ह असल्यामुळे निशुल्क दरामध्ये आमच्या पोलीस पाटलांना चांगल्या ठिकाणी ओपनिंग मिळेल अशा ठिकाणी जॉब उपलब्ध करून द्यावा.
सावंतवाडी तालुक्यातील ग्रामीण भागात गव्यांचा धुडगूस सुरूच असून आता त्यांनी वायंगणी भात शेतीला लक्ष्य केले आहे. नेमळे येथील दिगंबर वायंगणकर यांच्या वायंगणी भात शेतीत बुधवारी भर दिवसा शिरून गव्याने उभी शेती फस्त केली आहे. त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सावंतवाडी तालुक्यासह जिल्ह्यातही गेल्या काही वर्षात रानगव्यांचे प्रमाण खूप वाढले आहे. जंगला जंगलात असलेली भात शेती हे या गव्यांचे मुख्य लक्ष असून गव्यांचे कळप भात शेती उद्ध्वस्त करू लागले आहेत. त्यामुळे अलीकडील काही वर्षात शेतकऱ्यांनी जंगलातली भात शेती करणे सोडून दिले आहे. त्यामुळे हे गवे आता अगदी भरवस्तीत येऊन शेतीचे नुकसान करू लागले आहेत. वन विभागाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून आता केली जात आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत असलेल्या वेरळ रेल्वे स्टेशन ते भुस्ते या मार्गावरील ठिकठिकाणी पडलेले खड्डे बुजवण्याचे काम अखेरीस आज सुरू झाले आहे. खरं तर या मार्गावरील संपूर्ण रस्ताच खड्डेमय झाला आहे. या मार्गावरील संपूर्ण रस्ताच बनवण्याची मागणी ग्रामस्थांनी व वाहन चालकांनी केली होती. मात्र त्यातून देखील मोठमोठे खोल खड्डे बुजवण्यासाठी आज सुरुवात झाल्याची पाहायला मिळाली. खेडसह दापोली आणि मंडणगड या तीन तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण असलेल्या खेड रेल्वे स्टेशनसाठी हा मार्ग वापरण्यात येतो. मात्र पावसाळ्यानंतर देखील या मार्गावर रस्त्याच्या दुरुस्तीकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले होते. अखेर अनेक आंदोलने आणि उपोषण केल्यानंतर यावरील खड्डे बुजवण्यासाठी आज सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद कुर्णे नंबर एक येथील चार नवीन वर्गखोल्या लोकार्पण सोहळा संपन्न झाला. डॉक्टर राजन साळवी यांच्या हस्ते नवीन वर्गखोल्यांचे उद्घाटन झाले. यावेळी उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, माजी सभापती चंद्रकांत मंचेकर, तालुका अध्यक्ष संदीप दळवी, माजी सभापती लीला घडशी, गटशिक्षण अधिकारी विजय बंडकर व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार एकवीस बावीस या अंतर्गत तत्कालीन पालकमंत्री अनिल परब यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील चव्वेचाळीस शाळांना नवीन वर्गखोल्याकरिता निधी मंजूर केला होता. सर्वाधिक जास्त निधी हा जिल्हा परिषद कुर्णे नंबर एक या शाळेला देण्यात आला. या चार वर्गखोल्यांकरिता चौतीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता. आज या शाळेला निधी दिल्याबद्दल माजी पालकमंत्री अनिल परब यांचे विशेष आभार मानले.
ॲडव्होकेट अनिलजी परब साहेब यांनी जिल्हाभरामध्ये एकूण चव्वेचाळीस शाळांना नवीन वर्गखोल्यांची मंजुरी दिलेली होती. मग काही शाळांमध्ये एक खोली, दोन खोल्या, चव्वेचाळीस शाळांमध्ये ही एकमेव शाळा अशी आहे की जिथे चार खोल्या मंजूर केलेल्या आहेत आणि चौतीस लाखाचा निधी इथे मंजूर झालेला होता.
जिल्हा वार्षिक योजना हे जे जिल्हा परिषदेचे बजेट असतं त्याला आदरणीय आमदार साहेबांची, आदरणीय खासदार साहेबांची आणि त्यानंतर पालकमंत्र्यांची फायनल शिफारस झाल्यानंतरच त्या तो बजेट मंजूर होत असतो आणि सभापती मी म्हणून तो बजेट करत असतो.
ते आदरणीय मंचेकर साहेबांना बसवल्यानंतर साहेब तुम्ही घडवलेले आम्ही कार्यकर्ते काय करतो हे जर मंचेकर साहेबांनी दाखवलं असेल तर आजची ही इमारत आहे. अखंड जिल्ह्यामध्ये आता सांगितलं की साहेब चव्वेचाळीस वर्गखोल्या होत्या आणि चव्वेचाळीस वर्गखोल्यामध्ये ह्या चार वर्गखोल्या स्वतः पालकमंत्री महोदयांनी दीड महिना यादी ठेवली होती जागेवर. आमदार साहेबांना, खासदार साहेबांनी त्यासाठी धारेवर धरलं होतं. अगदी जिल्हा प्रमुख होते, अध्यक्ष होते, तरी सुद्धा आपल्या तालुक्यासाठी निधी खेचून आणण्याचं कौशल्य.
माणगाव तालुक्यातील इंदापूर नजीक असलेल्या पाणसई गावात दरवर्षी आर डी नॅशनल कॉलेज बांद्रातर्फे सामाजिक बांधिलकी जपत विविध कार्यक्रम घेण्यात येतात. कॉलेजच्या एन एस एस विद्यार्थ्यांमार्फत प्रोफेसर शेखावत यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी कार्यक्रम घेण्यात येतात. पाणसई गावात अनेक सुखसुविधा सुद्धा या कॉलेजमार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पाणसई गावातील शंकराच्या मंदिराच्या आवारात साफसफाई सुद्धा करण्यात आली. ह्या कॉलेजमार्फत असे अनेक सामाजिक उपक्रम पाणसई गावात राबवले जातात. याही वर्षी दिनांक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये हा कॅम्प घेण्यात आला. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पाणसई गावातील शिवमंदिरामध्ये या विद्यार्थ्यांमार्फत इंदापूर तळाशेत केंद्रातील अकरा प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. एकूण चारशे विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
डी नेशनल कॉलेज बांद्रा की एन एस एस यूनिट से ताल्लुक़ रखते हैं. मेरा नाम विजेंद्र शेखावत है. मैं N S S programme officer R D national college से हूँ. यहाँ ये गांव हमारा दत्तक गांव है. यहाँ पे हम कई प्रकार के विकास कार्य करते हैं और ये जो कार्यक्रम अभी आपने देखा, इस कार्यक्रम में ये हमारा एक रूरल एजुकेशन सपोर्ट प्रोग्राम है. इस प्रोग्राम में हम लोग स्वच्छ भारत और शिक्षा, इन दोनों को कैसे जोड़ा जाए, उस उसके लिए हम लोग इस इस प्रोजेक्ट को करते हैं. इसमें हमारे वॉलेंटियर अलग अलग घरों में जाते हैं और उनको वेस्ट सेग्रीगेशन, कचरा पृथक्करण पर उनको समझाते हैं और उनसे उनके पास जो भी सेलेबल गार्बेज है उसको कलेक्ट करते हैं और उस गार्बेज को सेल करने से जो भी रेवेन्यू हमको जनरेट होता है, उस रेवेन्यू से हम स्कूल बैग और स्टेशनरी, जो काफ़ी हद तक इन बच्चों के काफ़ी काम आती है.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लाखोंच्या संख्येने पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यात येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या स्वागतासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सज्ज असून सर्वांनी कायदा सुव्यवस्थेचे पालन कटाक्षाने करण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले आहे.
सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होतात. या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडनं चोख बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ट्रॅफिकची व्यवस्था, ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक ठिकठिकाणी असणार आहे. नाकाबंदीसुद्धा ठिकठिकाणी ठेवली जाणार आहे. कुणीही दारू पिऊन वाहन चालू नये म्हणून ब्रीथ अनालायझरद्वारे त्यांची तपासणीसुद्धा करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी महिलांच्या बाबतीत कुठल्या प्रकारचे गुन्हे होऊ नयेत म्हणून साध्या वेशातील पोलीस, महिला पोलीस तैनात असणार आहेत आणि सातत्याने ते व्हिडिओग्राफीद्वारे तिथे नजर आपण ठेवणार आहोत. या कालखंडामध्ये आपल्याकडे बीच जिथे आहेत त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि कुठे कुठेही दुर्घटना होऊ नये म्हणून आम्ही पी ए सिस्टीमद्वारे त्या सर्वांना मोठ्या आवाजामध्ये सर्वांना सुरक्षिततेबाबत सूचना देणार आहोत, देत आहोत. आणि काही ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपरिषदा यांच्याकडे सुद्धा तशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. मला ह्या निमित्तानं सर्वांना नवीन वर्षासाठी खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. पुढील वर्ष अत्यंत आनंददायी, आरोग्यदायी आणि सुखकारक जावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावरती मुंबई, पुणे, ठाणे आदींसह राज्यातील मोठमोठे भांडवलदार, विकासक जागा जमीन खरेदी करून आपला डोलारा थाटत आहेत.
स्मशानभूमीत बस्तान बांधताना मात्र स्थानिक आणि शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या तक्रारी आता वाढू लागल्यात. परळी ग्रामपंचायत हद्दीतील देसाईपाडा येथील शतकानुशतके पूर्वापार असलेली स्मशानभूमी देखील विकासकांच्या आडमुठ्या धोरणातून सुटताना दिसत नाही. देसाईपाड्यात गंगाराम कारभारी जाधव या विकासकाची मनमानी सुरू असल्याचा आरोप आता येथील ग्रामस्थांनी केलाय.
माझी जमीन आहे इथे चारशे पाच, गट नंबर चारशे पाच, लोकशाही हद्दीत. इथे स्मशानभूमीवरती असलेला अत्याचार, अधिक इथे असलेल्या नाळ्याचा जवळजवळ एकशे चाळीस एकरचं पाणी ते कमीत कमी खाली येणारे एक ऐंशी एकरचं पाणी हे पूर्ण ऐंशी एकरच्या जमिनीचं पाण्याचा निचरा उलटसुलट पद्धतीने केलेला आहे. तिसरी गोष्ट की एक प्राचीन असलेले शंकर मंदिर हे इथून गायब झालेलं आहे, ते उद्ध्वस्त केलं आणि त्यासाठी आम्हाला पाणी रस्ता आणि स्मशानभूमीवर असलेली बोरवेल ही सुद्धा उद्ध्वस्त केलेली दिसते. त्यासाठी आम्हाला न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही विचारत आहोत.
शेकडो वर्षांच्या पूर्वापार स्मशानभूमीला संरक्षण भिंत आणि गेट लावून अडवणूक केली जात असल्याचं सांगत सतीश देसाई यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
स्मशानभूमी मार्गावरील गेट बंद ठेवल्यानं अंत्ययात्रेसाठी आणलेली लाकडे डोक्यावरून वाहून नेण्याची नामुष्की आता ग्रामस्थांवर ओढवल्यानं ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक झाला. रहदारीचे दोन्ही गेट उघडे ठेवा, अन्यथा यापुढील प्रेत विकासकाच्या कार्यालयाबाहेर जाळू असा इशारा सतीश देसाई आणि संतप्त देसाईपाडा ग्रामस्थांनी विकासक आणि प्रशासनाला दिलाय.
साहेब, आत्ताचं जे प्रकरण तुम्ही बघता, गंगाधर कारभारी हा जो व्यावसायिक आहे यांनी आमच्या गावाला येणारा एक किलोमीटरचा मशानभूमीचा जो रस्ता आहे इथं दोन्ही साईडनी त्यांनी गेट लावलेले आहेत आणि आमची अडवणूक करत आहे. आणि आता मशानभूमीच्या समोर पण ही तुम्हाला समोर जी वॉल दिसते ही गॅबिन वॉल करून आम्हाला समोरून येण्याचा रस्ता पण मार्ग बंद केला. त्याच्यामुळे हे सगळं आक्रमक होऊन शेतकरी उद्रेक दिसतोय तुम्हाला. आणि शेतीसाठी जो गॅबिन वॉल टाकले त्यांनी, जो नॅचरल नाला आहे एक किलोमीटरचा, तो पूर्ण शेतकऱ्यांच्या ना जमिनीकडे वळून पूर्ण सत्तर ते ऐंशी एकरची शेती पूर्ण नासवस्त होऊन कुठलाही पीक घेण्यालायक राहिली नाहीये. तिथं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपल्या सुधागडमध्ये सगळे शेतकरी जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेतीच आहे आणि वाल मूग ह्या अशा प्रकारचे कडधान्य करून आपला उदरनिर्वाह करतात. आणि तोही आमच्याकडून जर शेतकऱ्यांकडून जर व्यावसायिक हा हे करत असेल, त्यांच्या व्यवसायासाठी जर आम्हाला शेतीला त्रास होत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं? प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे का ह्या विषयाकडे वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम करावं.
पाली सुधागड तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक पाली यांनी संबंधित विकासक आणि ग्रामस्थ यांची बैठक घेऊन विकासकाने स्मशानभूमीलगत बांधलेले कठडे, पाण्याच्या प्रवाहाचे वळवलेले मार्ग, सुरुंग स्फोट करून काढलेले दगड, गेट अडवणूक करून ग्रामस्थांची केलेली अडवणूक याबाबत प्रशासनाच्या आवश्यक परवानग्या काढल्या आहेत का, कोणती कामे अधिकृत अनधिकृत सुरू आहेत याचा तपशील ग्रामस्थांना देण्यात यावा अशी विनंती प्रशासनाच्या वतीनं आलेल्या नायब तहसीलदार फुलपगारे यांच्याकडे ग्रामस्थांनी केली.
अ, शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जायला रस्ता नाही आहे, दोन्ही गेट बंद असतात आणि आज अ, आमच्या गावात दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे आम्ही लाकडं आणायला गेलो आणि लाकडं आणताना तिथे गंगारी कारभारी जाधव हे तिथं आले आणि बोलले की इथून लाकडं वगैरे घेऊन जायचं नाही आहेत आणि बोलले की बोलले की टेम्पो वगैरे इथं लावायचं नाही, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली. आणि आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या आम्ही सहन करू शकणार नाही, कारण का आम्हाला रस्ता हा मिळालाच पाहिजे आणि आमची परोर्जित ही स्मशानभूमी आहे ती तिथलीच आहे आणि तिथं आम्हाला रस्ता हा मिळणं गरजेचं आहे. आम्हाला की आम्हाला आमचा रस्ता मिळावा स्मशानभूमीसाठी, बस इतकंच आहे. आणि दोन्ही गेट ओपन असावेत. आणि आमचा एक अजून एक मुद्दा असा आहे की आमचे जी स्मशानभूमीच्या बाजूला जो मंदिर आहे तो पुनरुज्जीवित होता, तर ते तो त्यांनी काढून टाकलेला आहे, गाडून टाकलेला आहे, तो त्यांनी पुन्हा तसाच व्यवस्थित बांधून द्यावा.
यावर फुलपगार यांनी लवकरच प्रशासन स्तरावर बैठक लावून ग्रामस्थांच्या तक्रारींच्या अनुषंगानं तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
हा आमचा स्मशानभूमी आहे. शंभर ते दोनशे वर्षापूर्वीपासून स्मशानभूमी आहे. त्या ह्या जाधव साहेबांनी अडवली, म्हणजे त्याला आम्ही दोन वेळा समजून सांगितलं काय हा वॉल कंपाऊंड तुमचा चुकीचा आहे, तर तो आज माणूस खोटं बोलतोय. आम्हाला बोलतो मी हा वॉल कंपाऊंड इकडे घेतलाय आणि तरी मला म्हणतो मला माहित नाही का मी वॉल कंपाऊंड बाजूला गेलाय. आणि आज तो दोन तोंडाने बोलतोय एक शब्दाने. आमचे आता आम्ही आलो दुपारी, आम्ही गाडी घेऊन आलो फाट्याची, तर गाडीला लॉक लावून ठेवले, ते गेटला लॉक गेटला लॉक लावले. आम्हाला गाडी आतमध्ये घेता येऊ येताना आले, आम्ही सगळी फाटी स्मशान गेटच्या गेटच्या बाहेर उतरवली. पलीकडचा गेट तो पण गेट लावला. आणि आता तिथे खोटे खोटी स्टेटमेंट देतो का हा वॉचमॅन ठेवलेत, आम्ही तुमच्या तुम्हाला अडथळा आणलं नाही, हे नाही केलं. आज हा सग-, सगळ्या बाजूनी खोटं बोलतोय. दोन दिवसापूर्वी खोटं बोलतोय आणि आज जेव्हा तू त्याच्यावर वेळ आली तेव्हा खोटं बोलतोय. हे त्याला समजायला पाहिजे ना साहेब. आज बघा, हा तुम्ही बघा ही वॉल कंपाऊंड कुठे आहे? ही वॉल कंपाऊंड इथून इथं घेणार होता, आज ती वॉल कंपाऊंड त्यांनी इथं घेतले. आज आमची पोरांनी मेहनत घेऊन फाटी तिथं घेतलीत स्मशानभूमीजवळ, गा-, तर गाडी तिथे जाते आमची, पण आज त्या ज्या प्रॉब्लेममुळे गाडी जाऊ शकत नाही.
माझे कोकणसाठी धम्मशील सावंत, रायगड.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.